मंगेश साबळेंनी सांगितलं की परिषद आज या ठिकाणी भरते, आणखी चार ठिकाणी अशा प्रकारचं आयोजन हा करण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे की त्यांच्या या प्रयत्नाला आपण पूर्ण ताकदीने मदत करू आणि जे आव्हान आहे समाजाच्या आणि देशाच्या समोर त्याला सामोरं जाण्याच्यासाठी आपण सामूहिकपणानं प्रयत्नाची पराकाष्ठा करू. चित्र चमत्कारिक आहे. मगाशी कुणाच्या भाषणामध्ये मणिपूरचा उल्लेख झाला. देशाच्या पार्लमेंटमध्ये त्याची चर्चा झाली. मणिपूरचे विविध धर्माचे, जातीचे, भाषेचे लोक आम्हा लोकांना भेटायला दिल्लीला आले आणि चित्र काय सांगितलं, पिढ्यानपिढ्या एकत्र असलेला हा लहानसा प्रांत अस्वस्थ झाला. दोन जमातीमध्ये संघर्ष झाला, घरादारं पेटवली, शेती उद्ध्वस्त झाली, स्त्रियांच्यावर अत्याचार केले गेले आणि पिढ्यानपिढ्या एकत्र असणारा, सुसाळ ठेवणारा हा मणिपुरी एकमेकाशी बोलायला सुद्धा तयार नाही, ही अवस्था त्या ठिकाणी. आणि एवढं मोठं संकट एका राज्यावर आल्याच्या नंतर राज्यकर्त्यांची जबाबदारी ही आहे की त्याला सामोरं जाणं, लोकांना विश्वास देणं, एक वाक्यता निर्माण करणं, कायदा आणि सुव्यवस्था जतन करणं. पण दुर्दैवानं आजच्या राज्यकर्त्यांनी त्याच्याकडे ढुंकून सुद्धा बघितलं. आज अखेर एवढं मणिपूरला झाल्याच्या नंतर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिकडं आपण चक्कर टाकावी, लोकांना दिलासा द्यावा, हे कधी त्यांना वाटलं नाही. हे घडलं मणिपूरमध्ये, आजूबाजूच्या राज्यातही घडलं, खाली कर्नाटकामध्ये घडलं आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली.
सुदैवानं महाराष्ट्राला एक दिशा येणारे अनेक युगपुरुष होऊन गेले. त्यांनी विचार केला तो समाजाचा विचार केला. आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठे गेल्याच्या नंतर या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले, राज्य झाली, पण साडेतीनशे वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा कुठेही देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुणाला हा प्रश्न विचारला की इतक्या वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्हाला आदर आणि अभिमान वाटावा असा कोण राजा या देशातून गेला, तर एकच नाव निघतं, शिवछत्रपतीचं. दुसरं नाव कधी निघत नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण त्यांनी राज्य केलं हे लोकांच्यासाठी केलं. या देशात अनेक राजे होऊन गेले. देवगिरीच्या यादवांचं राज्य होतं, दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य होतं, राजपूतांचं राज्य होतं, अनेकांचे राज्य होते. हे दिल्लीचं राज्य मोगलांचं राज्य म्हणून ओळखलं जात होतं. देवगिरीचं राज्य यादवांचं राज्य म्हणून ओळखलं जात होतं. शिवाजी महाराजांचं राज्य भोसल्यांचं राज्य म्हणून कधी ओळखलं गेलं नाही. हे रयतेचं राज्य आहे, हे हिंदवी स्वराज्य आहे. या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाचं हे राज्य आहे. आणि हे सूत्र छत्रपती शिवाजी महाराजांनी कृतीने आपल्या सगळ्यांच्या समोर केले. त्यांच्या कालखंडामध्ये काही लोकांनी विरोध केला. साधी गोष्ट आहे की राज्याभिषेक करण्याच्या संबंधीची भूमिका सांगण्यात आली त्यावेळेला काही स्थानिक समाजातल्या लोकांनी हा अभिषेक देण्याच्यासाठी सुद्धा नकार दिला आणि शेवटी उत्तरेकडनं कोणाला ते आणावं लागलं आणि त्यांना ती महापूजा त्या ठिकाणी करावी लागली. याचा अर्थ त्या कालखंडामध्ये सुद्धा ऐक्याला धक्का देणारा एक वर्ग समाजामध्ये होता आणि तो दुर्दैवानं आजही कुठे ना कुठे बघायला मिळतोय आणि त्यामुळे प्रश्न निर्माण होतो. मगाशी अनेकांच्या भाषणामध्ये नावं केली गेली. शाहू महाराजांचं नाव घेतलं, सावित्रीबाई फुल्यांचं नाव घेतलं, महात्मा ज्योतिबा फुल्यांचं नाव घेतलं, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं. ही सगळी माणसं हे अत्यंत कर्तृत्ववान आणि सातत्यानं समाजाचा विचार करणारे असे महापुरुष या देशात, या राज्यात कितीतरी गोष्टी सांगता येतील. सुरुवातीच्या भाषणामध्ये सांगण्यात आलं की राजा हे सगळे नेते होऊन गेले, त्यांनी जो विचार केला तो समाजाचा व्यापक विचार केला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कितीतरी गोष्टी सांगता येतील. आपल्या आधीच्या भाषणामध्ये हे सांगण्यात आलं की हे ऐक्य.